नमस्कार, मी अभिनव ठाकरे. तुम्ही पाहत आहात India Shine News, ek kadam suvarn bharat ki aur. पाहूया आजची न्यूज. पाच डिसेंबरपासून निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समितीचे आमरण उपोषण सुरू होते, ते आज बंद करण्यात आलेले आहे. निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समितीचे अध्यक्ष श्री प्रल्हादराव जगताप पाटील यांनी दातोडी गावातील आमरण उपोषण कसे व का बंद करण्यात आलेले आहे याबद्दल माहिती सांगितलेली आहे. पाहूया संपूर्ण भाषण.
विष्णूजी गावंडे, उद्धवराव पाटील तसेच हरिभाऊ पाटील आणि उपस्थित सर्व गावातील तरुण मंडळी, मित्रांनो, महिलांनो आणि गावकऱ्यांनो, आपण अठ्ठावीस डिसेंबर पासून साखळी उपोषण आपल्या गावामध्ये आपण इतर पन्नास गावाबरोबर सुरू केले आणि त्या उपोषणामध्ये आज दिनांक पंधरा डिसेंबर म्हणजे साधारणतः अठरा ते वीस दिवसामध्ये जे आंदोलनाचा धडाका निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समितीच्या निर्देशावरून आपल्या पूर्ण पन्नास गावामध्ये सुरू झाला. पन्नास गावामध्ये जवळपास दीडशे लोक आमरण उपोषणाला सुद्धा बसलेले आहेत, गावकरी बसलेले आहेत, महिला बसलेल्या आहेत काही ठिकाणी. तर अशा प्रकारे हा उद्रेक फार मोठ्या प्रमाणात शांततेच्या मार्गाने सर्व महाराष्ट्रभर झालेल्या लोकांनी व्हिडिओच्या माध्यमातून, बाईटच्या माध्यमातून पाहिला, ऐकला आणि समजून घेतला आणि त्याचे परिणाम एवढ्या मोठ्या प्रमाणात झाले की शासनानं सुद्धा त्याची गंभीरपणाने दखल घेतली आणि नागपूर अधिवेशनात फक्त आपल्या आमदारशिवाय कोणाला कल्पना न देता किनवटचे आमदार माननीय श्री केराम साहेब आणि आपले धुर्वे साहेब या दोघांनाच वारंवार आम्ही आमचं दुःख मोठ्या प्रमाणात सांगत होतो. शांततेच्या मार्गाने योग्य लढा करणारे आणि पंचवीस पंचवीस वर्ष सतत टिकून ठेवणे ह्याचं फार मोठं महाराष्ट्रभर कौतुक झालेलं आहे. आणि त्याचं स कारण असं की तुम्ही आम्ही शेतकऱ्यांनी सर्व ठिकाणच्या सर्व गावांच्या आपले जे बुडणारे पंच्याण्णव गावामध्ये ही आग धुमसत ठेवली, त्यामुळे हे भारताला पुढाऱ्यांना सगळ्यांना कळलं की याची कुठेतरी दखल घेतली पाहिजे. आणि त्याचं फल म्हणजे जेव्हा आम्ही हिवाळी अधिवेशनात आत्ता जाऊन आलो, कोणत्याही अधिवेशनामध्ये आपला प्रश्न उचलायचा मांडवाचा मांडायचा असला धडाक्याने तर दोन तीन आमदारांना आधी नोंद करून द्यावं लागते, त्याशिवाय शासन दखल घेत नाही आणि मग ते सभागृहामध्ये बोलले जाते. त्याची दखल घेऊन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री किंवा मंडळ मंत्रिमंडळ त्याचा निर्णय करते, त्याच्यावरचा रस्ता काढते. तर हे असं काही आपण आपल्याकडून झालं नाही, परंतु आपण बसले शांततेच्या मार्गाने जो हा कार्यक्रम केला त्याचं कौतुक जेव्हा जेव्हा आम्ही फिरत होतो आणि वेगवेगळ्या लोकांना भेटत होतो. निम्न पैनगंगा म्हटलं की ते दखल घेत होते. देवेंद्रजी फडणवीस साहेब त्यांनी आपल्या वेळातला वेळ काढून आम्हाला वेळ दिला. शासनाचं आणि तुमचं भलं कशामध्ये आहे हे मान्य झाल्यानंतर निर्णय होते, म्हणून तुम्ही लवकरात लवकर तुमची मिटिंग या सर्व अधिकाऱ्यासोबत लावल्या जाईल आणि त्यामध्ये चर्चा होऊन आमचे अधिकारी, आमचे तज्ज्ञ लोक, तुमचे तज्ज्ञ लोक बसून एक काहीतरी त्याच्यातून चांगला सकारात्मक निर्णय काढू अशा प्रकारचं आश्वासन आपल्याला दिलं आणि त्यानुसार त्यांनी उपोषण सोडण्याबद्दल जी काही सूचना केली तीही आम्ही मान्य केली आणि आपण ही बैठक लावून त्या बैठकीतून आपण काय निर्णय निघते तो काढू आणि तुम्ही उपोषण पहिले सोडा, उपोषणाची दखल घेतली. आज पंच्याण्णव गावाच्या लोकांनी जे आपलं रूप दाखवलं, जे महत्त्व दाखवलं, ज्या जो लढ्याची तीव्रता दाखवली त्याचा हा परिणाम आहे. आणि त्यांनी अशा प्रकारची सूचना करून उपोषण सोडण्याबद्दल सांगितल्यानंतर आम्ही ती सूचना मान्य केली आणि आपण लढाईसाठी पुन्हा मोकळे आहोत. आपलं समाधान जर त्या बैठकीतून झालं नाही तर आपण लढाईसाठी मोकळे आहोत. जोपर्यंत आपल्याला खात्रीनं पटत नाही त्यांचं बरोबर आहे, त्याच्यामध्ये फायदा आहे, महाराष्ट्राचा फायदा आहे आणि आपल्या पब्लिकचा फायदा आहे, बुडणाऱ्या बुडीत क्षेत्रातल्या पंच्याण्णव गावाचा फायदा आहे, हे जोपर्यंत आम्हाला पटत नाही, आपल्याला पटत नाही सगळ्यांना, तोपर्यंत आपण <clears throat> या लढ्याच्या माध्यमातून हा लढा चालू ठेवू शकतो, आपण मोकळे आहोत. तर त्या दृष्टीने आज आम्ही तिथेच निर्णय घेतला. तिघच जण होतो, तिघ लोक, आमचं तिघाचं मात्र एक मत झालं या मुद्द्यावर की ठीक आहे, शासनाला आपण संधी दिली पाहिजे, संधी घेतली पाहिजे. त्यानुसार <clears throat> आज उपोषण सोडण्याचा सर्व ठिकाणी निरोप गेलेला आहे आपल्या माध्यमातून माध्यमातून आणि तशा प्रकारच्या पोस्ट, तशा प्रकारचे व्हिडिओ सर्व ठिकाणी रवाना झालेले आहेत. तर आज आपल्याबरोबर गावगावची लोक, जेवढे पन्नास पंच्याण्णव गावचे लोक आहेत जे बसले होते उपोषणाला, त्यांना विनंती करण्यात येत आहे की आता आपलं उपोषण सोडण्या सोडण्याचा आपण सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे, नव्हे सोडलंच पाहिजे. आणि आपली एकजूट सर्व शासनाला आतापर्यंत जशी दाखवता आले आलेल्या आहोत तशी एकजूट आपल्याला दाखवता आली पाहिजे. आता तर आहेच, परंतु याच्या पुढे लढाई कदाचित करावं लागेल आपल्याला. आपली लढाई आपला ध्येय गाठेपर्यंत संपणार नाही. आपल्याला बॅरेजेस म्हणजे बॅरेजेस पाहिजे, धरण पाण्याचा योग्य उपयोग आपल्याला तर झालाच पाहिजे, सगळ्याला लोकांना झाला पाहिजे. आपल्या इकडे सुद्धा कोरडवाहू किती भक्कम शेतकरी आहे, उडीद काय सगळ्यांनी केलेलं आहे का? तर यांना सुद्धा बॅरेजेस जर झाले तर पाण्याची मुबलकता होऊन जाईल आणि त्या पद्धतीनं कोरडवाहू लोक जे आहेत त्यांना सुद्धा त्यांच्या जमिनी ओलीत होतील आणि पुढे जिथं गडचिरोलीपर्यंत पाणी द्यायचे आहे तिथपर्यंत बॅरेजेस बांधून न्या.
चाळीस बांधा, पन्नास बांधा, आपण पाच फुटाचा बंधारा बांधला तर आज चार गावाला पाणी पोहोचत आहे. तर मग इतके बंधारे मोठ उच्च पातळीचे, म्हणजे ज्याला म्हणतो आपण थडीबरोबर बराबर पाणी किंवा नदीच्या पोटभर पाणी किंवा वीस फूट उंचीचं पाणी नदीपात्रात राहत जाईल जिथं अडवल्या जाते तिथे, आणि पाठीमागं ते दहा किलोमीटर पंधरा किलोमीटर ते पाणी साचून राहते. तर असे बंधारे बांधण्याचा आपण आग्रह करू आणि ते ध्येय साध्य होईपर्यंत आपला लढा थांबणार नाही. आपण यश मिळू म्हणजे मिळू. आज आपण उपोषण सोडण्यासाठी हे सगळं <clears throat> ही आजची सभा मीटिंग बोलावलेली आहे. मित्र, आज या उपोषणकर्त्याचं आपल्या गावातले गावातला गोसाई जोगडा असते म्हणते तशी किंमत नसते, तशी या उपोषणकर्त्याची किंमत महत्त्व हे फार मोठं आहे. कारण केवळ यांच्या शासन प्रयत्नामुळे पन्नास टक्के यांचा वाटा आहे उपोषणकर्त्याचा सर्व ठिकाणच्या. कारण जगामध्ये सगळे जे व्यवहार चालू आहे सगळे पोटासाठी चालू आहे. पोटाची भूक कोणी सहन करू शकत नाही आणि म्हणून अशाही परिस्थितीत त्यांनी आपल्या परीने जसं जमेल तसं, आणि यांना कोणतं निवडणूक लढवायची नाही, यांना कोणतं मोठेपणा मिळवायचा नाही, श्रेय मिळवायचं नाही. आज श्रेय मोठेपण मिळवण्यासाठी सगळी जगाची धडपड चालू आहे. पण अशाही परिस्थितीत त्यांनी काही उद्देश तसा नसताना वैयक्तिक उद्देश नाही आहे, गावासाठी आहे, सर्कलसाठी आणि पंच्याण्णव गावासाठी सुद्धा या दीडशे ते दोनशे लोकांनी जे उपोषण केलं त्याचे मी सर्वांचे आभार मानतो. विनंती करतो की तुमच्या याच्याबद्दल जी घटना घडली त्याच्याबद्दल तुम्हालाही तुमच्या आयुष्यात यश देवो. आज आपण त्यांचं उपोषणाची सांगता करूया आणि सर्व मिळून यांना आनंदानं <clears throat> त्यांना thank you म्हणूया असं मी आपणा सर्वांना विनंती करतो आणि तशा पद्धतीचा कार्यक्रम आपण आयोजित करा केलेला आहे तो परिपूर्ण करूया. धन्यवाद.